या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
सोलापूर शहरात शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं शिवजयंती उत्सवाला उत्साहपूर्ण वातावरणात प्रारंभ करण्यात आला. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित कार्यक्रमास मान्यवरांची उपस्थिती लाभली. आमदार सुभाष देशमुख, महापौर विनायक कोंड्याल, उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर, सभागृह नेते नरेंद्र काळे यांच्या हस्ते महाराजांच्या मूर्तीची विधिवत पूजा करून आरती करण्यात आली. यावेळी जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी परिसर दुमदुमून गेला होता. शुक्रवार तेरा फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता डाळिंबी यार्ड येथील मैदानात भगव्या ध्वजाचं अनावरण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून आरती करण्यात आली. यानंतर महाप्रसादाचं वाटप करून शिवजयंती उत्सवाचा औपचारिक शुभारंभ करण्यात आला. परिसर जय भवानी जय शिवाजीच्या घोषणांनी आणि ढोल ताशांच्या गजरात उत्साही वातावरणात दुमदुमून गेलेलं होतं. नागरिकांनीही मोठ्या उत्साहानं यामध्ये सहभाग नोंदवला. दरम्यान एकोणीस फेब्रुवारीपर्यंत शिवजयंतीनिमित्त विविध सांस्कृतिक, सामाजिक आणि ऐतिहासिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. मर्दानी खेळांचं प्रात्यक्षिक, महिलांसाठी विशेष उपक्रम तसंच कुस्ती, त्याचप्रमाणे युवकांसाठी स्पर्धा आयोजित करण्यात आली असल्याची माहिती आयोजकांनी दिली. या सर्व कार्यक्रमांना शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावं असं आवाहन शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं करण्यात आलं आहे.
आणि सर्व सोलापूरवासियांना या ठिकाणी अ, मनापासून शुभेच्छा देतो. आज अनेक सोलापूर शहरामध्ये अनेक मंडळ या ठिकाणी मध्यवर्तीच्या माध्यमातून या ठिकाणी सहभाग होत असतात आणि अतिशय चांगलं उत्साही वातावरण सोलापूर शहरामध्ये या ठिकाणी आहे. या मंडळाचे आमचे सर्व ज्येष्ठ पदाधिकारी नानासाहेब काळे असतील, राजनभाऊ जाधव साहेब असतील, या पूजेला उपस्थित असलेले सुभाषबापू देशमुख साहेब, कांतू भाऊ घाडगे, तसेच आमचे जयाजी सलगर साहेब, आमचे नगरसेवक उपमहापौर श्री देवकरताई, या कार्यक्रमाला व या पूजेला उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी यांनी आमचं या ठिकाणी मध्यवर्ती मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचा मनापासून मी अ, धन्यवाद देतो. आम्हाला बोलून मानसन्मान केला त्याबद्दल मनापासून धन्यवाद देतो. आणि अ, अतिशय चांगल्या पद्धतीने दरवर्षी सालाबादप्रमाणे खूप वेगवेगळे उपक्रम करून उपक्रम घेऊन या ठिकाणी अ, शिवजन्मोत्सव सोलापूर शहरामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने वातावरणात चांगली साजरी होती. आणि एवढंच संदेश देतो की सर्व वातावरणात चांगलं या ठिकाणी कुठलेही गाल गालबोट न लागता एक शिवाजी महाराजांचा एक आदर्श सर्व अठरा पगड जातींना या ठिकाणी घेऊन जाणारे आमचे छत्रपती शिवाजी महाराज महाराष्ट्राचे अख्ख्या देशाचे कुलदैवत या ठिकाणी मानले जातात आणि त्यांचा विचार आचार घेऊन या ठिकाणी आम्ही पुढं काम करत राहणार आहे. सोलापूर शहरवासियांचं मनापासून अ, अ, धन्यवाद देतो आणि मंडळाचे मनापासून धन्यवाद देऊन या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवजयंती उत्सवामुळे शहरात सर्वत्र उत्साहाचं वातावरण निर्माण झालंय. यावेळी मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं महापालिकेतील नगर अभियंता, विद्युत विभाग तसंच घनकचरा विभागातील स्वच्छता कर्मचारी महिलांचा मध्यवर्तीच्या वतीनं शाल, श्रीफळ, स्मृतिचिन्ह देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी मध्यवर्ती महामंडळाचे ट्रस्टी अध्यक्ष पद्माकर काळे, उत्सवाध्यक्ष जयवंत सलगर, कार्याध्यक्ष उत्तरा बर्डे बसुटे, संजीवनी मुळे, उज्ज्वला साळुंखे, राजन जाधव, श्रीकांत डांगे, श्रीकांत घाडगे, नगरसेवक विनोद भोसले, शिवाजी वाघमोडे, ज्ञानेश्वर सपाटे, बाबासाहेब जाधव, दत्तमामा मुळे, सुशील बंदपट्टे, आशुतोष बर्डे, विजय पुकाळे, प्रकाश ननवरे, भाऊसाहेब रोडगे, राजू काकडे, बापू जाधव, सुषमाताई घाडगे, मनीषा माने, चारुशिला जगदाळे यांच्यासह शिवप्रेमी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी देवीदास घुले, सचिन स्वामी यांनी परिश्रम घेतले, तर कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्वेता हुल्ले यांनी केलं.